आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर दोन, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त शंभर रुपयापासून वीस ते पंचवीस हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. बदलापूर पालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी जाहीर झालेल्या मतदार यादीत शहराबाहेरील सतरा हजार मतदारांची नावं असून हे मतदार मतदान करायला आले तर त्यांना चोप देऊ असा इशारा शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी दिला आहे. बदलापूरमध्ये प्रत्येक प्रभागात एकाच नावाच्या अनेक मतदारांची नोंदणी करण्यात आली असून दुबार मतदारांची संख्या मोठी आहे. तर बदलापूर शहरालगतच्या ग्रामीण भागातील तब्बल सतरा हजार मतदारांची नावं बदलापूर शहराच्या मतदार यादीत टाकण्यात आली आहेत. खोटे डॉक्युमेंट देऊन या मतदारांची नावं बदलापूर शहराच्या यादीत टाकण्यात आली असून याबाबत निवडणूक आयोगाला तक्रार केली. या सर्व मतदारांसह त्यांची नावं टाकणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी बदलापूरचे शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी केली. यामध्ये मलंगगड, बारवी परिसर, मुरबाड, शेलू, नेरळ, वांगणी, भिवंडी, शहापूर, कर्जत आणि आसपासच्या ग्रामीण भागातल्या मतदारांचा मोठ्या प्रमाणात समावेश असल्याची माहिती म्हात्रे यांनी दिली आहे. तसंच हे मतदार जर मतदानाच्या दिवशी बोगस मतदान करायला आले तर त्यांना चोप देऊ असा इशारा शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी दिला आहे. मतदानाच्या दिवशी जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याची जबाबदारी निवडणूक आयोगाची असेल असंही वामन म्हात्रे म्हणाले आहेत.
कुळगाव बदलापूर नगरपरिषदेच्या निवडणुका या आता अंतिम टप्प्यामध्ये जाहीर होणार आहेत. या निवडणुका जाहीर होताना मतदार यादीचं काम चालू आहे. चोण असेल, बारीडाम विभागातील विविध गावं असतील, त्या गावातले कर्जत विभागातले बाजूचा चिखलोली असेल, भिवंडी विभाग असेल, शहापूर विभाग असेल, कर्जत विभाग असेल, या ठिकाणचे बरेचसे काही उमेदवार आहेत. त्या लोकांनी त्यांची नावं आपल्या प्रभागामध्ये खोटे पेपर तयार करून दस्तऐवज करून नोंदवलेली आहेत. सतरा हजार नावं या बदलापूर शहरामध्ये विविध भागातनं नोंदवलेली आहेत. हा खरा देशद्रोहाचा गुन्हा दाखल त्यांच्यावर झाला पाहिजे अशी निवडणूक आयोगाकडे आम्ही मागणी केलेली आहे. हेंद्रेपाडा असेल, कात्रप असेल, गावदेवी प्रभ विभाग असेल, मांजर्ली असेल, खरवई असेल, या ठिकाणी त्या त्या नातेवाईकांची नावं नोंदवली आहेत. जर मतदानाला त्यांनी बाहेरून येऊन मतदान करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही शिवसेना स्टाईलने त्यांना त्या दिवशी प्रत्युत्तर त्या बूथवर देणार आहोत. कारण प्रत्येकाचा ॲड्रेस, प्रत्येकाचा फोटो आमच्याकडे आहे. नक्कीच आम्ही त्याला त्या ठिकाणी चोप दिल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.